नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या दोन अशा कार्यक्रमांविषयी ज्या कार्यक्रमांवरून एकूण वाऱ्याची दिशा कुठे चालली आहे महाराष्ट्रामध्ये, निवडणुकीचा अंदाज काय लागतोय हे तपासण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला सुरुवातीला एक स्पष्टीकरण द्यायचं आहे, एक चूक सुधारायची. परवा जो आदित्य ठाकरेंच्या विजयावर मी कार्यक्रम केला त्यामध्ये माझ्याकडून असं विधान झालं होतं की डॉक्टर भालचंद्र मुणगेकर हे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू असताना त्यांनी कॉलेजातल्या निवडणुका बंद केल्या होत्या. हे विधान चुकीचं आहे, माझ्याकडून अनवधानाने झालेलं आहे किंवा विस्मरणामुळे झालेलं आहे हे मी कबूल करतो. डॉक्टर मुणगेकर हे लोकशाहीच्या बाजूने असलेले कुलगुरू आहेत, त्यामुळे माझ्या तेव्हाच लक्षात यायला पाहिजे होतं की ते अशा निवडणुका बंद करणार नाहीत. नंतर मी तपासलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मुंबई विद्यापीठाच्या अखत्यारीतल्या कॉलेजातल्या निवडणुका ज्या बंद झाल्या त्या 1994 साली बंद झाल्या, मुणगेकरांच्या काळात बंद झालेल्या नाहीत. ते स्पष्टीकरण मला तुम्हाला द्यायचं आहे. 1994 साली बंद झाल्या कारण NSUIच्या एका कार्यकर्त्याचा म्हणा, नेत्याचा म्हणा, मिठीबाई कॉलेजमध्ये खून झाला होता आणि ते प्रकरण चिघळलं होतं. त्या हिंसाचाराचं निमित्त करून सरकारने 94 साली निवडणुका बंद केल्या. मुणगेकर हे कुलगुरू झाले 2000 साली आणि ते 2004 पर्यंत कुलगुरू होते. त्यांच्या काळात या निवडणुका बंद झालेल्या नाही. असो, चूक सुधारणं आवश्यक आहे, चुकीबद्दल दिलगिरी व्यक्त करणंही आवश्यक आहे. डॉक्टर मुणगेकरांच्या भावना दुखावल्या असतील या माझ्या चुकीच्या विधानामुळे, तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या विषयाकडे वळण्यापूर्वी मला हे सांगायचं आहे की आज एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाने एक विक्रम केला. 2 तासाच्या बैठकीमध्ये या मंत्रिमंडळानं 38 नवे निर्णय घेतले. लक्षात घ्या, 2 तासाच्या बैठकीमध्ये 38 नवे निर्णय, कोतवालांचा पगार वाढवण्यापासून ते अनेक निर्णय यामध्ये सामील आहेत. अर्थात हे निर्णय अंमलबजावणीत येतील, त्यांची ताबडतोबीने अंमलबजावणी होईल अशी शक्यता नाही, परंतु मंत्रिमंडळाच्या अशा फारशा बैठका राहिलेल्या नाहीत.
सर्वसाधारणपणे दसऱ्याच्या सुमाराला किंवा दसऱ्यानंतर लगेच महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू होईल असं सांगितलं जातं. 2 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाचं पथक महाराष्ट्रात येऊन पाहणी करून गेलेलं आहे. त्यांनी पत्रकार परिषदही घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्या वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना, सनदी अधिकाऱ्यांना आणि IPS ऑफिसर्सना सुद्धा त्यांनी ताकीद दिलेली आहे की ज्या अधिकाऱ्यांची एका जागी 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्या बदल्या ताबडतोबीने करा, आचारसंहिता लागण्यापूर्वी करा. एक प्रकारे ही सरकारला दिलेली ताकीद आहे. म्हणूनच आज शिंदे मंत्रिमंडळानं घाई केलेली आहे की आता मंत्रिमंडळाच्या फार तर 2 बैठका होतील. जितक्या घोषणा करायच्या आहेत, जितक्या घोषणांचा मतदारांवर भडीमार करायचा आहे तेवढा करून घेऊया, कदाचित त्याचा फायदा आपल्याला निवडणुकीत होईल अशी आशा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना वाटत असेल. हीच आशा लाडकी बहीण योजनेमुळे वाटत होती, पण माझ्या मते जे ठिकठिकाणून रिपोर्ट्स येत आहेत त्यानुसार लाडकी बहीण योजनेतली हवा निघून गेलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी जे कार्यक्रम होत आहेत जिथे शिंदे, फडणवीस, अजित पवार हे त्रिकूट हजर राहत आहे, हे कार्यक्रमसुद्धा सरकारी निधीतून होत आहे ते लक्षात घ्या. काही ठिकाणी या कार्यक्रमाला येणाऱ्या महिलांनी आरोप केलेला आहे की आम्हाला 300 रुपये देण्याचं कबूल केलं होतं, ते आम्हाला मिळालेलं नाहीत. तेव्हा हे सरकारी प्रायोजित कार्यक्रम आहेत. उत्स्फूर्तपणे महिला येत आहेत, लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद देत आहेत, असं काही आता राहिलेलं नाही आहे. मला असं वाटतं की निवडणुकीची घोषणा व्हायच्या खूप आधी ही योजना लागू करण्यात आली, त्यामुळे कदाचित काही महिलांना पैसे मिळाले असतील, पण निवडणुकीचा प्रचार सुरू झाल्यानंतर, निवडणुकीचं वातावरण तापल्यानंतर या महिला महायुतीला मतं देतील याची कोणतीही खात्री देता येत नाही. महायुतीचे काही वरिष्ठ नेते तर या योजनांवर सुद्धा नाराज दिसत आहेत. तशी नाराजी अलीकडेच नितीन गडकरी यांनी व्यक्त व्यक्त केली आहे की या योजनेला निधी द्यावा लागत असल्यामुळे दुसऱ्या योजनांसाठी निधी नाही आहे, निधी मिळत नाही आहे वगैरे वगैरे. त्यामुळे एकूण महायुतीची ही जी लाडकी योजना आहे ती मतदारांची लाडकी होईल की नाही हे सांगता येत नाही. असो, हे वातावरण सरकारी पक्षात असलं, त्यांना आशा असली की आपण अशा प्रकारे मतदारांवर पैसे उधळल्यामुळे आपल्याला मतं मिळतील, तरी प्रत्यक्षात वातावरण काय आहे महाराष्ट्रामध्ये हे काल झालेल्या 2 कार्यक्रमातून स्पष्ट झालेलं आहे. पहिला कार्यक्रम झाला रामटेकला. रामटेकला उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. आणि दुसरा कार्यक्रम झाला सोलापूरला. सोलापूरला माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा 84व्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. हा सत्कार आयोजित केला होता मोहिते पाटील कुटुंबानं आणि या सत्काराचे अध्यक्ष होते शरद पवार. त्यांच्यासोबत कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज हे सुद्धा प्रमुख पाहुणे होते. या दोन्ही कार्यक्रमांना झालेली गर्दी आणि या गर्दीचा वक्त्यांच्या भाषणांना मिळालेला प्रतिसाद पाहिला तर महाराष्ट्रात परिवर्तनाचं वातावरण आहे हे कबूल करणं भाग आहे. शिंदे सरकार शेवटच्या क्षणी कितीही घोषणा करो, या घोषणातला पोकळपणा लोकांना जाणवतोय आणि महाराष्ट्रात महायुती सरकार जाणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, हा विश्वास जनतेच्या मनात निर्माण झालेला आहे. सोलापूरला जो कार्यक्रम झाला तो मोहिते पाटलांनी आयोजित केला असला, मोहिते पाटील, त्यांचा खासदार पुतण्या, त्यांचा मुलगा सगळे या कार्यक्रमाच्या अग्रस्थानी असले तरीसुद्धा सुशीलकुमार शिंदे यांनी हा कार्यक्रम कोणाच्या प्रेरणेने झाला हे आपल्या भाषणात स्पष्ट केलं. शरद पवारांनी सांगितलं म्हणून हा कार्यक्रम मोहिते पाटलांनी आयोजित केला असं शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं. अशा प्रकारची राजकीय समीकरणं घडवून आणण्यात शरद पवार किती वाकबगार आहेत हे आपल्याला माहितीच आहे. जे मोहिते पाटील 2019 पासून आजपर्यंत जवळजवळ निष्क्रिय होते, आजारीही होते ते, पण निष्क्रिय होते, त्यांना पुन्हा आपल्याकडे खेचून आणलं शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी. मला असं वाटतं 2 ते 3 वेळा त्यांनी मोहिते पाटलांच्या घरी भेटी दिल्या, या मतदारसंघामध्ये, माढा मतदारसंघामध्ये सभाही घेतल्या. माढा मतदारसंघात मोहिते पाटील जे काय ठरवतील त्याचा आजूबाजूच्या 3-4 लोकसभा मतदारसंघामध्ये परिणाम होतो हे शरद पवारांना नीटपणे माहिती होतं. त्यामुळे मोहिते पाटलांनी या निवडणुकीत लक्ष घालावं, मोहिते पाटलांनी पुन्हा ॲक्टिव्ह व्हावं म्हणून त्यांनी धैर्यशील मोहिते पाटील म्हणजे मोहिते पाटलांच्या पुतण्याला खासदारकीचं तिकीट दिलं. मोहिते पाटील घराणं म्हणजे त्यांचा मुलगा हा भाजपकडे जाऊन विधान परिषदेचा आमदारही झाला होता. पण त्या पलीकडे मोहिते पाटील घराण्याला भाजपने काही महत्त्व दिलं नव्हतं. म्हणजे ज्या प्रकारे भाजपने काँग्रेसमधले बडे बडे नेते घेतले आणि त्यांना नंतर अडगळीत टाकलं, तशीच अवस्था मोहिते पाटील कुटुंबाची केली होती. अगदी अलीकडचं उदाहरण म्हणजे अशोक चव्हाणांचं आहे. अशोक चव्हाण यांना घेतलं, त्यांनी राज्यसभेचं तिकीट दिलं, खासदार केलं, पण त्यानंतर जवळजवळ अडगळीत टाकल्यासारखं केलेलं आहे. आणखीन एक उदाहरण द्यायचं तर हर्षवर्धन पाटलांचं आहे. हर्षवर्धन पाटील आता काय करतात याकडे सर्वांच्या नजरा आहेत. त्यांनी अजून तुतारी चिन्हावर म्हणजे शरद पवारांच्या चिन्हावर लढण्याचं ठरवलेलं नाही आहे, पण कदाचित ते भाजपबरोबर राहणार नाहीत. ते शरद पवारांच्या तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर निवडणूक लढवतील किंवा अपक्ष लढवतील अशी शक्यता दिसते. जे काही लोकसभा निवडणुकीच्या वेळेला वातावरण या राजकीय समीकरणामुळे शरद पवारांनी माढा मतदारसंघात तयार केलं, तसंच वातावरण पुन्हा एकदा तयार व्हावं असे शरद पवारांचे प्रयत्न आहे. म्हणून हा कालचा सोलापुरातला कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचा मूळ हेतू होता जे नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांचा सत्कार करणं, पण त्या पलीकडचा हेतू होता की सुशील कुमार शिंदे यांचा 84वा वाढदिवस आहे, त्यांचा सत्कार मोहिते पाटलांनी घडवून आणावा, हे शरद पवारांना हवं होतं. याचं कारण यामध्ये राजकीय समीकरणाबरोबर सामाजिक समीकरण सुद्धा आहे. तुम्ही जर काल बारकाईने सुशीलकुमार शिंदेंचं भाषण ऐकलं असेल, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, तुम्ही कुठेही जाऊन बघू शकता, पूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ उपलब्ध आहे. पण सगळ्यात महत्त्वाची दोनच भाषणं आहेत त्याच्यामध्ये, एक तर शरद पवारांचं आणि सुशीलकुमार शिंदेंचं. सुशीलकुमार शिंदे भावूक झाले होते आपल्या भाषणाच्या वेळेला आणि शरद पवारांनी आपल्याला राजकारणात कसं आणलं आणि मार्ग कसा दाखवला याची सविस्तर कहाणी त्यांनी सांगितली. मला तुम्हाला आवाहन करायचं आहे की महाराष्ट्राचं पूर्वीचं राजकारण कसं होतं, कसं राजकारण डेव्हलप होत गेलं, कशी माणसं एकमेकाशी वागत होती, हे जर जाणून घ्यायचं असेल तर सुशीलकुमार शिंदेंचं भाषण जरूर ऐका आणि त्यांचं जे पुस्तक तिथे प्रकाशित झालेलं आहे तेही जरूर वाचा. पण सांगण्याचा हेतू आहे की सुशीलकुमार शिंदे हे कोर्टामध्ये शिपाई होते, याच कोर्टामध्ये वकिली करावी अशी त्यांची महत्त्वाकांक्षा होती. शरद पवारांनी यशवंतराव चव्हाणांना सांगून हा तरुण कर्तृत्ववान आहे असं मला वाटतं, आपण त्याला राजकारणात आणलं पाहिजे असं म्हणून त्यांनी सुशील कुमार शिंदे यांना इन्स्पेक्टरच्या नोकरीचा, त्यानंतर ते इन्स्पेक्टर झाले होते, इन्स्पेक्टरच्या नोकरीचा राजीनामा द्यायला लावला आणि त्यानंतर अगदी पाठीवर हात ठेवून शरद पवारांनी सुशीलकुमार शिंदेना राजकारणामध्ये पुढे नेलं. सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्रामध्ये मंत्री होते, ते मुख्यमंत्री झाले, ते केंद्रामध्ये मंत्री होते, गृहमंत्री होते, अनेक खाती त्यांनी केंद्रामध्ये भूषवली, ते राज्यपाल झाले, ते काँग्रेसचे, महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष होते, ते राष्ट्रीय काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी होते.
आपल्या अख्ख्या राजकीय जीवनामध्ये म्हणजे 73 पासून ती 27 आणि ही 24 इतकी वर्ष, म्हणजे 2000पर्यंत 27 वर्ष, 73 ते 2000 आणि आज 24 तास चालू आहे म्हणून 24 वर्ष म्हटलो, तर 27 ते 24 म्हणजे 51 वर्ष सुशीलकुमार शिंदे यांनी भारतीय राजकारणातली अनेक महत्त्वाची पदं भूषवली आणि याचं सगळं श्रेय सुशीलकुमार शिंदेंनी काल शरद पवारांना दिलं. शरद पवार एखाद्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवतात, त्याला आशीर्वाद देतात, त्याला प्रोत्साहन देतात, त्याला प्रेरणा देतात, म्हणजे काय करतात हे काल सुशीलकुमार शिंदेंनी उलगडून सांगितलं. आणि शरद पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला तेव्हा सुशीलकुमार शिंदे त्यांच्याबरोबर गेले नाहीत हे लक्षात घ्या. तरीसुद्धा शरद पवारांनी सुशीलकुमार शिंदेंशी संवाद तोडला नाही हेही शिंदे यांनी आवर्जून सांगितलं. शरद पवारांना पंतप्रधान बनायची संधी कशी होती आणि नरसिंहराव यांच्यामुळे ती कशी गेली, शरद पवारांना बॉम्बस्फोटाच्या वेळेला त्यांनी बॉम्बस्फोटानंतर त्यांनी महाराष्ट्रात पाठवलं, त्यामुळे शरद पवारांची पंतप्रधान बनण्याची संधी गेली. हा एक मोठा किस्सा या कार्यक्रमात सुशीलकुमार शिंदेंनी सांगितला. एकूण सुशीलकुमार शिंदेंनी स्वतःविषयी बोलण्याऐवजी शरद पवारांविषयी ऋण व्यक्त केलं आणि हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला शरद पवार हे काय आहेत, त्यांच्यावर तुम्ही टीका करा, त्यांचे अनेक दोष दाखवा, पण नेता म्हणून जे गुण असतात ते त्यांच्याकडे काय आहेत हे कळतं. या भाषणाला, या आधीच्या शरद पवारांच्या भाषणाला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि जेव्हा जेव्हा शरद पवार सांगत होते की महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे, महाराष्ट्रात आता आपलं सरकार येणार आहे, तेव्हा लोक प्रचंड टाळ्या वाजवून किंवा घोषणा करून किंवा आरोळ्या ठोकून त्याचं स्वागत करत होते. हा जो आत्मविश्वास आहे तो मला अमित शहांच्या काय, शिंदेंच्या काय, फडणवीसांच्या काय किंवा अजित पवारांच्या काय भाषणात दिसत नाही. शरद पवारांना ठामपणे वाटतंय की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा पराभव होणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार बनवून मी दाखवणारच आहे, ही त्यांची जिद्द आहे आणि हा त्यांचा आत्मविश्वास आहे. म्हणून मी म्हणतो महाराष्ट्रात हवा काय आहे हे शरद पवारांना बरोबर कळतं. शरद पवारांनी हा प्रयत्न 2019 साली नाही केला, 2014 साली नाही केला. त्यांना हे बरोबर जाणवत होतं की 2014ला आपल्याला अनुकूल वातावरण नाही आहे, आपल्या विरोधातलं वातावरण आहे. 2019ला जेव्हा भाजप आणि शिवसेना याच्यामध्ये मतभेद झाले तेव्हा शरद पवारांनी भूमिका बजावली आणि उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूला केलं आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणलं. तेव्हा शरद पवारांना राजकारणाची हवा बरोबर कळते.
ते जेव्हा म्हणतायत की 100% इथे परिवर्तन होणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार बनणार आहे, तेव्हा लोक त्यांच्यावर विश्वास म्हणूनच ठेवतायत हे लक्षात घ्या. हा विश्वास या सोलापूरच्या कालच्या कार्यक्रमातून व्यक्त झाला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अनेक खासदार होते, महाविकास आघाडीचे अनेक खासदार होते, विशाल पाटलांपासून, बजरंग सोनावणेंपासून आणि निलेश लंकेंपासून अनेक होते, प्रणिती शिंदेही होत्या. पण विशाल पाटलांनी मला वाटतं भाषण केलं, इतर कोणीही भाषणाचा सुद्धा आग्रह धरला नाही. महाविकास आघाडीची ताकद, महाविकास आघाडीतली एकजूट ही कालच्या भाषणामध्ये दिसली. आणि महाविकास आघाडीला कशा प्रकारची राजकीय परंपरा आहे हे सुशीलकुमार शिंदे आणि शरद पवार यांच्या भाषणातून स्पष्ट झालं. म्हणून मी या कार्यक्रमाला महत्त्व देतोय की सोलापूरमध्ये मोहिते पाटलांनी सुशीलकुमार शिंदेंचा सत्कार समारंभ आयोजित करणं याचा अर्थ काय होतो मी तुम्हाला सांगतो. लोकसभेला सोलापूर लोकसभा मतदारसंघावर आणि माढा लोकसभा मतदारसंघावर त्यांचा प्रभाव पडला 100%. पण आता आजूबाजूच्या जवळजवळ 20 ते 25 मतदारसंघांवर मोहिते पाटलांच्या राजकारणाचा प्रभाव पडणार आहे. ही त्यांची ताकद आहे. ही ताकद शरद पवार ओळखू शकतात. म्हणून जेव्हा सुशीलकुमार शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा शरद पवारांनी सुशीलकुमार शिंदेंना सांगितलं की तुम्ही मोहिते पाटलांच्या घरी जा आणि त्यांना तुमच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होण्याची ऑफर द्या, जे शिंदेनी मोहिते पाटलांच्या घरी जाऊन केलं, हे लक्षात घ्या. म्हणजे शरद पवारांना माणसांची चांगली जाण आहे की कोण काय होऊ शकतं, कोण काय होऊ शकत नाही आणि कोण कोणत्या पदावर योग्य आहे हे शरद पवारांना नेमकं कळतं. कालच्या कार्यक्रमात याचे अनेक किस्से आपल्याला ऐकायला मिळाले आणि मला असं वाटतं की जे श्रोते होते त्यांना समृद्ध करणारा हा कार्यक्रम होता आणि महाविकास आघाडीला जे अनुकूल वातावरण आहे ते अनुकूल वातावरण अधिक मजबूत बनवणारा कार्यक्रम होता. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जे राजकीय समीकरण बनवलं ते राजकीय समीकरण कालच्या कार्यक्रमातून अधिक मजबूत झालं असं मला वाटतं. असाच महाविकास आघाडीचा पाया मजबूत करणारा आणखी एक कार्यक्रम झाला, तो विदर्भामध्ये रामटेकला. तिथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. पुतळा म्हटल्यावर हल्ली राजकारणी नको म्हणतात, याचं कारण हा पुतळा कसा उभा राहील, कसा टिकेल ही भीती हल्ली मालवणच्या पुतळ्याच्या विध्वंसापासून राजकारण्यांच्या मनात असते. त्यामुळे इथेही ती असणार, पण इथला पुतळा उभा करताना संपूर्ण काळजी घेण्यात आली आहे हे आयोजकांनी सांगितलं. या सभेचं वैशिष्ट्य असं होतं की उद्धव ठाकरे इथले प्रमुख वक्ते होते, मंचावर संजय राऊत होते, पण सभेचे यजमान होते ते शिवसेनेचे नेते नव्हते, ते होते काँग्रेसचे विदर्भातले प्रमुख नेते सुनील केदार. लक्षात घ्या, काँग्रेसला जी उभारी मिळाली आहे विदर्भामध्ये गेल्या 4-5 वर्षामध्ये, त्याचं सर्व श्रेय सुनील केदार, यशोमती ठाकूर या नेत्यांना आहे. काही भागामध्ये ते श्रेय नाना पटोलेंना सुद्धा आहे, नाही असं नाही, पण नाना पटोलेंपेक्षा अधिक श्रेय हे सुनील केदार, यशोमती ठाकूर या नेत्यांना आणि काँग्रेस हायकमांडला ते बरोबर कळलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं महत्त्व काय आहे या निवडणुकीमध्ये हे सुनील केदार नेमकं जाणतात. म्हणून कालच्या कार्यक्रमाला त्यांनी उद्धव ठाकरेंना प्रमुख पाहुणा केलं, नाना पटोलेंना प्रमुख पाहुणा केलं नाही, हे लक्षात घ्या. सुनील केदार हे काँग्रेसचे नेते आहेत. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना त्यांनी बोलवलं असतं तर ते नैसर्गिक होतं, पण त्यांनी उद्धव ठाकरेंना बोलवलं. उद्धव ठाकरेंनी यावं असा आग्रह धरला. उद्धव ठाकरे म्हणाले पाऊस संपेपर्यंत थांबा, मग आपण हा कार्यक्रम करूया. त्याप्रमाणे काल पाऊस ओसरल्यावर हा कार्यक्रम झालेला आहे आणि कार्यक्रमाला प्रचंड गर्दी होती हे सांगायला पाहिजे. काही वेब पोर्टल्सनी, काही चॅनल्सनी ही किती प्रचंड गर्दी होती याचं वर्णन केलेलं आहे, याची दृश्य दाखवलेली आहे. विदर्भातलं यावेळचं वातावरण पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूचं आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा काँग्रेसला होणार आहे हे स्पष्ट आहे. हे अनेक सर्वेतून बाहेर आलेलं आहे. पण आपल्याला जर घसघशीत यश मिळवायचं असेल तर आपल्याला उद्धव ठाकरेंच्या प्रचाराची गरज आहे हे सुनील केदारनी ते मैदानाशी जोडलेले नेते असल्यामुळे बरोबर ओळखलेलं आहे की लोकसभेला उद्धव ठाकरेंनी फक्त स्वतःच्या पक्षासाठी प्रचार केला नाही. लोकसभेला उद्धव ठाकरे हे असे नेते होते की ज्यांनी संपूर्ण महाविकास आघाडीसाठी तेवढ्याच त्वेषाने प्रचार केला, तेवढ्याच आक्रमकपणे प्रचार केला. म्हणून त्यांनी या रामटेकच्या कार्यक्रमाला उद्धव ठाकरेंना बोलवलं आणि नेमका परिणाम साधला हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंचं संपूर्ण भाषण हे आक्रमक होतं. ज्या पद्धतीची भाषणं उद्धव ठाकरे लोकसभेत करत होते तशाच पद्धतीचं हे भाषण होतं. त्यांनी थेट अमित शहांना अंगावर घेतलं. अमित शहांना त्यांनी आव्हान दिलं की तुम्ही शरद पवार आणि मला संपवायला निघाला असाल तर बंद दाराआड मीटिंग कसल्या घेता, तुम्ही मैदानात या आणि आम्हाला आव्हान द्या, आम्ही बघून घेऊ वगैरे वगैरे. त्यांनी देवेंद्र फडणवीसना सुद्धा आव्हान दिलं की विदर्भ काय देवेंद्र फडणवीसांच्या मालकीचा नाही, हे सुद्धा त्यांनी बजावून सांगायला कमी केलं नाही. उद्धव ठाकरेंची ही सभा जी आहे, या सभेमध्ये त्यांनी तिथे रश्मी बर्वे ज्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळे त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली नव्हती, त्यांचा नवरा खासदार म्हणून निवडून आला, ज्यांनी त्या कार्यक्रमात भाषण केलं त्याबद्दल उल्लेख केला. रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र निवडणुकीच्या तोंडावर रद्द करण्याचा जो राजकीय कट माझ्या मते भाजपने केला तो अत्यंत लाजिरवाणा होता. परवा हायकोर्टाने रश्मी बर्वे यांच्या बाजूने निकाल दिला आणि ज्या कमिटीने हे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतला त्या कमिटीला हायकोर्टाने चार शब्द सुनावले. उद्धव ठाकरे यांनी काल मागणी केली या कमिटीवरच कारवाई व्हायला पाहिजे, त्यांनाच तुरुंगात पाठवायला पाहिजे. खरं तर ही मागणी आपल्याला कठोर वाटेल पण आवश्यक आहे. जे जात प्रमाणपत्र समितीचे सदस्य राजकीय कारस्थानात सामील होतात त्यांना कोणीही माफ करता कामा नये हे लक्षात घ्या. रश्मी बर्वे खासदार बनल्या असत्या पण त्यांना निवडणूक लढवता आली नाही, कारण तोंडावर त्यांनी आजपर्यंत त्यांच्या जातीबद्दल कोणी आक्षेप घेतला नव्हता. ऐन उमेदवारी अर्ज भरण्याच्या तोंडावर त्यांच्या जातीबद्दल आक्षेप घेण्यात आला आणि घाईघाईने त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं. हे अतिशय म्हणजे ज्याला म्हणतात ना द्वेषबुद्धीने केलेलं कारस्थान होतं, त्याचा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केला. आणि मला असं वाटतं रश्मी बर्वेंना आता विधानसभेच्या निवडणुकीत न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेसवाले करतील, नाना पटोले करतील अशी अपेक्षा आहे. चांगल्या कार्यकर्तीवर अन्याय झाला आहे, तो अन्याय दूर करण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे. कालची सभा, रामटेकची सभा मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली असं म्हटलं पाहिजे, प्रचंड प्रमाणावर यशस्वी झाली. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे आणि या रामटेक लोकसभा मतदारसंघातल्या साही सहा जागा ज्या आहेत, मग कोणताही उमेदवार असो, काँग्रेसचा असो, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असो की उद्धव ठाकरेंच्या शिवसेना असो, प्रत्येक उमेदवार विजयी झाला पाहिजे हे वचन त्यांनी सुनील केदार आणि रामटेकचे खासदार यांच्याकडून जाहीरपणे घेतलं, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते म्हणून तिथे भाषण करत नव्हते, ते महाविकास आघाडीचे नेते म्हणून भाषण करत होते. सुनील केदार कालच्या कार्यक्रमातही नाना पटोले नव्हते, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. माझं एक ऑब्झर्वेशन आहे, चूक की बरोबर मला माहीत नाही, परंतु नाना पटोले उद्धव ठाकरे जिथे असतात तिथे एक तर उशिरा येतात किंवा येतच नाहीत. कालच्या कार्यक्रमाला सुद्धा नाना पटोले नव्हते. नाना पटोलेंच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दल अडी असेल तर आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी ती काढून टाकायला हवी. उद्धव ठाकरेंनीही नाना पटोलेंबद्दल काही त्यांच्या मनात राग असेल तर त्यांनी तो काढून टाकायला हवा, कारण कालचा जो पाठिंबा मिळाला आहे रामटेकमध्ये तो पाठिंबा स्पष्टपणे दर्शवतो की महाविकास आघाडी विदर्भामध्ये प्रचंड विजय मिळवणार. महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात मिळाला नाही एवढा विजय महाविकास आघाडीला आणि विशेषतः काँग्रेसला विदर्भामध्ये मिळणार, याविषयी काही शंका नाही आहे. पण या विजयासाठी उद्धव ठाकरे यांच्या जोरदार प्रचाराची सुद्धा आवश्यकता आहे आणि ज्याची सुरुवात काल सुनील केदार यांनी आपल्या कार्यक्रमातून केलेली आहे. मला इतकंच सांगायचं आहे, मी हे दोन्ही कार्यक्रम ज्यांचा उल्लेख मी करतोय एकाच दिवशी झालेले दोन कार्यक्रम आहे. दोन्ही ठिकाणी परिवर्तन होणार, महाविकास आघाडीचं सरकार बनणार असं म्हटल्यावर लोकांनी जो प्रतिसाद दिला आहे तो प्रतिसाद हा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. तुमचे अहंकार बाजूला ठेवा, तुमची पक्षीय भांडणं बाजूला ठेवा, लोकांना बदल हवा आहे, लोकांना परिवर्तन हवं आहे. एक दोन उमेदवार तुमचे कमी जास्त झाले तरी काळजी करू नका, लोकांना महायुतीचा पराभव करायचा आहे हे या दोन कार्यक्रमातून सिद्ध झालं आहे. महाराष्ट्राची हवा ही परिवर्तनाची हवा आहे. महाराष्ट्राला फडणवीस, शिंदे, अजित पवार यांना घरी पाठवायचं आहे हे या दोन कार्यक्रमातून सिद्ध झालं आहे. माझं बरोबर असेल तर पुढे ही हवाच चालू राहील आणि महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर 20ला जर रिझल्ट लागला किंवा त्या सुमाराला पुढे मागे रिझल्ट लागेल असं म्हणतायत, 14-15 तारखेला नोव्हेंबरला मतदान होईल असं सांगितलं जातंय, तर हीच हवा चालू राहील आणि आक्रमकपणे प्रचार महाविकास आघाडीने केला, जाहीरनामा सज्जड बनवला तर महाराष्ट्रात शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे निश्चितपणे परिवर्तन होणार आणि ठाकरे, पवार, पटोले यांचं सरकार येणार याविषयी काही शंका नाही. मित्रो, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, हा व्हिडिओसुद्धा व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.